हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, मी आरती आपल्या shivsrushti या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करते. तर मैत्रिणींनो, कशा आहात? आशा करते की स्वस्थ असणार आणि मस्त असणार. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अशी एक ट्रिक सांगणार आहे जेणेकरून तुम्हाला गृहिणी असू द्यात, विद्यार्थिनी असू द्यात किंवा जॉबला जाणाऱ्या आपल्या मैत्रिणी असू द्यात, तर सगळ्यांसाठी ही ट्रिक्स खूप आणि खूप उपयोगी पडणार आहे. मैत्रिणींनो, तुम्ही व्हिडिओचं थंबनेल तर पाहिलंच असेल, तर saving करणं खूप आणि खूप गरजेचं आहे. जर अडचण आलीच तर इकडे तिकडे कुणाला न मागता आपण स्वतः saving केलेले पैसे आपण वापरू शकतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत. तर 5 रुपयांमध्ये आपण महिन्याचं saving कसं करणार आहोत ते आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर व्हिडिओ खूप युजफुल आणि इन्फॉर्मेटिव्ह होणार आहे मैत्रिणींनो, तर अजिबात स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मैत्रिणींनो, तुम्हाला डेली एक टार्गेट तुमच्यामध्ये ठेवायचं आहे, मग ती अमाऊंट 5 रुपयांमध्ये असू द्यात, 3 रुपयांमध्ये असू द्यात किंवा 2 रुपयांमध्ये असू द्यात, फक्त तुम्हाला डेली saving करायचं आहे. कसं saving करायचं ते तुम्हाला चार्टद्वारे समजून सांगणार आहे. तर चला तर मग सुरुवात करूयात आपण. तर मैत्रिणींनो, महिन्याच्या सेव्हिंगसाठी मी एक अशा प्रकारे चार्ट बनवलेला आहे, दाखवते तुम्हाला. हे पहा, डे 1 पासून ते डे 30पर्यंत मी हा चार्ट बनवलेला आहे, पाहू शकता तुम्ही. तर अशा पद्धतीने आपल्याला एक चार्ट तयार करायचा आहे. तर मी तुम्हाला हा चार्ट सांगते समजावून. तर आपल्याला पहिल्या दिवशी काय करायचं आहे, 5 रुपये saving करायचे आहेत. दुसऱ्या दिवशी आपल्याला 10 रुपये saving करायचे आहेत, म्हणजेच की 5च्या पटीत आपल्याला अमाऊंट ही saving करायची आहे. तिसऱ्या दिवशी 15 रुपये saving करायचे आहे, चौथ्या दिवशी 20 रुपये saving करायचे आहे, पाचव्या दिवशी 25 रुपये saving करायचे आहे. असे करत करत टोटल आपली 10 दिवसांची अमाऊंट आपल्याकडे 275 रुपये जमा होणार आहे. हे पाहू शकता. समजलंच असेल, पहिल्या दिवशी 5 रुपये, दुसऱ्या दिवशी 10 रुपये, असे करत करत आपली 10 दिवसांची अमाऊंट आपल्याकडे किती असणार आहे, 275 रुपये आपल्याकडे असणार आहेत. त्याच पद्धतीत आपल्याला 11व्या दिवशी आपल्याला 55 रुपये जमा करायचे आहेत आपल्या गल्ल्यामध्ये. 12व्या दिवशी 60 रुपये saving करायचे आहेत आपल्या गल्ल्यामध्ये. त्याच पद्धतीने 11 दिवसांपासून ते 20 दिवसांपर्यंत आपले अमाऊंट किती saving होणार आहे, 775 रुपये आपले saving हे होणार आहेत. 21व्या दिवशी 105 रुपये आपल्या गल्ल्यामध्ये आपण ॲड करणार आहोत. 22व्या दिवशी 110 रुपये आपण ॲड करणार आहोत. म्हणजेच 21 दिवसांपासून ते 30 दिवसांपर्यंत आपले अमाऊंट किती होणार आहे, 1275 रुपये आपल्याकडे जमा होणार आहेत. म्हणजे 10व्या दिवशी आपल्याकडे 275 रुपये जमा होणार आहेत, 20व्या दिवशी आपल्याकडे 775 जमा होणार आहेत, 30व्या दिवशी आपल्याकडे 1275 रुपये जमा होणार आहेत. आता तुम्हाला पैशाच्या स्वरूपात दाखवते. तर पहिल्या दिवशी मी 5 रुपये saving करेन, दुसऱ्या दिवशी मी 10 रुपये माझ्या गल्ल्यामध्ये saving करणार आहे, तिसऱ्या दिवशी मी 15 रुपये saving करेन, तिसऱ्या दिवशी 15 रुपये saving करणार, चौथ्या दिवशी 20 रुपये. असे करत करत मी माझ्या गल्ल्यामध्ये प्रत्येक दिवशी अमाऊंट ही ॲड करत जाणार आहे. प्रत्येक दिवशी आपल्याला टार्गेट आपल्यामध्ये ठेवायचं आहे की मी एवढी अमाऊंट saving करणार म्हणून एक दिवसाचं तुम्ही डेली टार्गेट तुमच्यामध्ये ठेवायचं आहे. तर आता आपण टोटल कॅल्क्युलेशन करूया मैत्रिणींनो. हे पहा, 1 ते 10 दिवसांपर्यंत आपले अमाऊंट 275 रुपये saving झाली असणार आहे आपल्या गल्ल्यामध्ये. 11 ते 20व्या दिवशी आपले अमाऊंट 775 रुपये saving झाली असणार आहे आपल्या गल्ल्यामध्ये. 21 ते 30 दिवसांची अमाऊंट आपल्याकडे गल्ल्यामध्ये 1275 रुपये जमा होणार आहे. तर महिन्याची जर टोटल केली तर आपल्याकडे 2325 रुपये आपल्याकडे टोटल ही saving हे होणार आहे, 2325 रुपये. तर मैत्रिणींनो, विद्यार्थिनी असू द्यात, गृहिणी असू द्यात, कोणीही असू द्यात, प्रत्येकाकडे डेली 5-5 रुपये हे जमा होत असतात. तर आपल्याकडे स्वतः एक टार्गेट ठेवायचं आहे की प्रत्येक दिवशी आपल्याला दुप्पट अमाऊंट ॲड करायची आहे. 5 रुपये, 10 रुपये, म्हणजे 5-5 रुपयांनी तुम्हाला ती अमाऊंट ॲड करायची आहे. महिन्याच्या दिवशी तुम्हाला 2325 रुपये जमा होणार आहेत. जर तुमच्याकडे असं सुट्टे नसतील पैसे तर वन टाईम तुम्ही 10 दिवसांचे 275 रुपये आपल्या गल्ल्यामध्ये ॲड करायचे आहेत. तर 11व्या दिवसापासून 775 रुपये तुम्ही ॲड करायचे आहेत. म्हणजेच की असं तुम्ही महिन्याचं तुम्ही एक टार्गेट ठेवायचं आहे की आपल्याला महिन्याला एवढे अमाऊंट, महिन्याला तुम्ही 5 रुपयाचं टार्गेट ठेवा, 3 रुपयाचं टार्गेट ठेवा, 2 रुपयाचं टार्गेट ठेवा. म्हणजे आपल्याकडे जे अमाऊंट येते ते आपण फक्त गल्ल्यामध्ये ॲड करत जायचे आहे मैत्रिणींनो. तर ही खूप छान अशी आयडिया मला वाटली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर करते मैत्रिणींनो. ही अमाऊंट saving कुठे करायची, तर एक तुम्ही छोटी पिगी बँक घ्यायची किंवा एखाद्या पर्समध्ये सुद्धा ही तुम्ही saving करू शकता. तर मैत्रिणींनो, savingसाठी आपल्याला एक पर्स लागणार आहे किंवा एक छोटी पिगी बँक लागणार आहे. तर काय करायचं आपल्याला, ह्या पर्समध्ये एक छोटासा चेनचा कप्पा असतो. तर ह्या चेनच्या कप्प्यामध्ये आपल्याला सुट्टी अमाऊंट saving करायची आहे. आणि या ठिकाणी आपल्याकडे नोटांच्या स्वरूपात अमाऊंट ही saving करायची आहे अशा पद्धतीने. तर मैत्रिणींनो, मी तुम्हाला इथे 5 रुपयांचा चार्ट बनवून दाखवलेला आहे. तर प्रत्येक दिवशी तुम्हाला डेली स्वतःमध्ये एक टार्गेट ठेवायचं आहे. त्यासाठी तुम्ही प्रत्येक दिवशी टिक करायचे आहे. पहिल्या दिवशी 5 रुपये जमा केले मी, दुसऱ्या दिवशी 10 रुपये जमा केले, तिसऱ्या दिवशी 15 रुपये जमा केले. असं 30 दिवसांपर्यंत तुमचं टार्गेट तुम्ही ठेवायचं आहे आणि टोटल अमाऊंट तुमच्याकडे मग saving होणार आहे 2325 रुपये तुमच्याकडे जमा होणार आहे.
तर मैत्रिणींनो, ही ट्रिक मला खूप छान वाटली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. मैत्रिणींनो, आपण इथे 5 रुपयांचं saving मी तुम्हाला करून दाखवलेलं आहे. त्याच पद्धतीने तुम्ही 3 रुपयांचंसुद्धा करू शकता. 3 रुपयांना जर केले तर आपली महिन्याची saving किती होणार आहे? 1325 रुपये ही महिन्याची saving होणार आहे मैत्रिणींनो. म्हणजेच की 3 रुपये तर आपल्याकडे आरामात असतात, 5 रुपये असतात. कुणी 3 रुपयाने करा, कुणी 2 रुपयाने करा, कुणी 5 रुपयाने करा. तर अशा पद्धतीने मी तुम्हाला दोन्ही चार्ट दाखवलेले आहेत. हा 3 रुपयाने आपल्याकडे अमाऊंट होणार आहे महिन्याची 1325 रुपये आणि 5 रुपयाने आपल्याकडे अमाऊंट होणार आहे 2325 रुपये.
तर मैत्रिणींनो, मला ही आयडिया खूप छान वाटली म्हणून मी तुमच्यापर्यंत शेअर केली आणि तुम्हाला ही आयडिया कशी वाटली हे कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा आणि ज्या कोणी मैत्रिणी पहिल्यांदा चॅनलवरती असतील त्यांनी असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. तर परत पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत बाय, धन्यवाद.